विविध बहाणे करून भूलथापा देऊन लोकांना गंडवलं जातं, अशी अनेक उदाहरणं आपण पाहिली आहेत. व्यक्तिगत रूपातही फसवणूक केली जाते, अशाही घटना काही नवीन नाहीत. मात्र पद्धतशीरपणे आखणी करून कारस्थान रचून एक दोघांना नाही तर अनेकांना एकाच वेळी लुबाडण्याचा कट आखला गेला आणि तो अंमलातही आणला गेला. यातूनच उज्ज्वल भविष्याची स्वप्न पाहणाऱ्या तरुणांना धोका दिला गेला. सोबतच पोलिसांनाही थेट आव्हान दिलं गेलं. काय आहे हे नेमकं प्रकरण सविस्तर जाणून घेऊयात. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन आला असाल तर आमच्या NB Marathi news चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा. छत्रपती संभाजीनगरच्या सांस्कृतिक क्रीडा मंडळाच्या मैदानावर सुरू असलेली ही कमांडो भरती पहा. लष्करी वेशात असलेले तिघे अधिकारी भरती प्रक्रिया राबवत होते. सगळं काही अस्सल भरतीप्रमाणे वाटत होतं, पण ही सगळी भरती प्रक्रिया बोगस होती. ते अधिकारीही नकली होते. हे सगळे sambhajinagar पोलीस आयुक्तालयाच्या हाकेच्या अंतरावर सुरू होतं आणि पोलिसांना याचा पत्ताही नव्हता. महाराष्ट्र कमांडो फोर्समध्ये 17 डिसेंबरला कंत्राटी भरती असल्याची जाहिरात या नकली कमांडोंनी दिली होती. ही भरती ऑफलाईन असल्याची बातमीही यावेळी करण्यात आली. कंत्राटी तर कंत्राटी, पण अंगावर खाकी चढवणार अशा आशेनं 100च्या वर तरुण या मैदानावर आले. यातल्या 93 जणांना त्यांची निवड झाल्याचं सांगण्यात आलं. 25 डिसेंबरला त्यांना ट्रेनिंगला पाठवायचं आहे असं सांगून त्यांना पुन्हा सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावर बोलावण्यात आलं. त्यांच्याकडून नियुक्ती आणि गणवेशा शुल्कापोटी प्रत्येकी 6,000 रुपये मागवण्यात आले. भरती प्रक्रियेत पैशाची मागणी झाल्यावर तरुणांना संशय आला. त्यांनी या संदर्भात पोलिसांकडे तक्रार केली. पोलिसांनी या प्रकरणी मूळ पंढरपूरचा विशाल देवडी, विशाल माने आणि सनी बागव या तिघांना अटक केली. sambhajinagar पोलिसांच्या नावाखाली बोगस भरती प्रक्रिया राबवली जात होती. एवढं सगळं होत असतानाही पोलीस यंत्रणेला त्याची साधी माहितीही नव्हती. या प्रकरणाच्या निमित्तानं पोलिसांना शहरात काय चाललंय याची माहिती नव्हती का, असा सवाल विचारला जाऊ लागलाय.